काय शिवसेना
उद्धव साहेब आगे बढ़ो.
April fool, April fool, April fool.
Bhavani जय भवानी. या सात वर्षापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली आहे या पुलाच्या माध्यमातून. तारीख पे तारीख आता एकतीस मेचं आश्वासन दिलं होतं की एकतीस मेला पूल खुला होणार आहे. आम्ही बघायला आलो आज उद्घाटन सुरू आहे का, पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला. म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिवलीकरांची त्रा त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिवलीकरांची करत आहे. याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे. हे जे गाजर आहे ना सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांना देत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही असा आमचा उद्देश आहे. नाही, पाठिंबा नाही, पण आम्ही एकत्रित आंदोलन करतोय. आज आपण बघत असाल तर सर्व विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत, मनसेचे लोक देखील एकत्र येत आहेत. अरे सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याच्या कोणाला धडकी भरण्याचं कारण काय आहे? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही. परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावंच लागेल. दिसेल आपल्याला पुढची भूमिका. आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोचलोच आहे, उद्या हा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल.
अ, शिंदे गटाकडनं मागच्या वेळेस अ, एक तारीख देण्यात आली होती की एकतीस मेला हे पलावा पूल सुरू होणार आहे. आम्ही त्या पलावा पुलाची नेहमीच पाहणी करत असतो. कधी कधी मी जातो, कधी माझे सहकारी जातात आणि त्याचा आढावा घेत असतो. असे आम्हाला तो इथे जवळ आहे, त्यामुळे या गोष्टी आम्ही सातत्याने करत असतो. आजही आम्ही ती पाहणी करणार होतो, तर आम्हाला असं समजलं की ब- उबाठा गट पण तिथे काय आंदोलन करणार आहे. म्हटलं थांबा, आम्ही पण आलो असतो, सामील होतो. चांगल्या कामाला मला वाटतं सामील होण्यात काय हरकत नाहीये आणि हे आमचं रेग्युलर रुटीन आहे, त्याच्यात आम्ही चाललोय आज.
मग तुम्ही आता एकत्र म्हणजे तिकडे जाणार आहात का?
नाही, ती लोक त्यांचं मला वाटतं आंदोलन चालू पण झालं असेल. आम्ही तिथे जातोय पाहणी करायला, ते असेल तर त्यांनाही भेटू.
पलावा पुलाच्या निमित्ताने मनसे शिवसेना एकत्र आल्याचे चित्र कल्याण डोंबिवली येथे दिसून आले. जनवानीने सातत्याने पलावा पुलाच्या कामबाबतीत आढावा घेत आपल्या बातम्या प्रसारित केल्या होत्या. एकतीस मे पर्यंत हा पूल नागरिकांसाठी सुरू होईल असे आमदार राजेश मोरे यांनी या आधी जाहीर केले होते. मात्र हे काम आता पुढे जाईल असेही मोरे यांनी काही दिवसांपूर्वी स्वतः जाहीर केले होते. दरम्यान आज शिवसेना uddhav thackeray गटाने या पूल विरोधात आंदोलन केले. त्याला मनसेने देखील साथ दिली. यामुळे डोंबिवली कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गट मनसेच्या मनोमिलनच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.